नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत खूप महत्त्वाच्या अशा किचन टिप्स, ज्या की तुम्हाला खूप रोजच्या जीवनामध्ये खूप उपयोगी पडणार आहेत. तर चला बघूया कोणकोणत्या टिप्स आहेत ते. तर टीप नंबर एक आहे, घरामध्ये जर खूप झुरळ झाले असतील तर बोरिक पावडरमध्ये गव्हाचं पीठ आणि गूळ टाकून मिक्स करून गोळे जिथे असतील तिथे ते गोळे ठेवावे, त्यामुळे झुरळ लगेच कमी होतात. टीप नंबर दोन, उन्हाळ्यामध्ये जास्त गरमीमुळे घरामध्ये पाली येतात. पालींना पळवून लावण्यासाठी अंड्याचे टरफल घरात किंवा दुसरे जिथे पाली असतात तिथे ठेवावे, पाल पळून जाते. टीप नंबर तीन, कपड्यावर जर डाग पडले असतील तर त्या ठिकाणी लिंबू आणि खाण्याचा सोडा मिक्स करून किंवा बेकिंग सोड्याने घासल्यास डाग लगेच निघून जातात. तर हा प्रयोग नक्की करून बघा, खरंच फायदा होतो. टीप नंबर चार, बेसिन किंवा टॉयलेटवरचे डाग जाण्यासाठी कोलगेटचा वापर करावा, त्यामुळे डाग लवकर निघतात. टीप नंबर पाच, काळी झालेली भांडी लवकर निघत नाही, त्यासाठी घासणीवरती थोडंसं मीठ टाकून भांडी घासावी, भांडी लवकर निघतात. टीप नंबर सहा, बादलीवर किंवा बकेटवरती खाऱ्या पाण्याचे डाग जर पडले असतील तर लिंबू किंवा बेकिंग सोडा एकत्र करून भांडी घासावी, त्यामुळे डाग लवकर निघून जातात. टीप नंबर सात, फ्रीज साफ करताना जास्त वास येत असेल तर पाण्यामध्ये किंवा फ्रीजमध्ये थोडंसं मीठ टाकून कापडाने पुसून घ्यावे, फ्रीज लवकर स्वच्छ होते आणि वाससुद्धा येत नाही. टीप नंबर आठ, उन्हाळ्यामध्ये घरात खूप माशा होतात, त्यासाठी पाण्यामध्ये मीठ टाकून फरशी पुसल्यास माशा कमी होतात. टीप नंबर नऊ, उन्हाळ्यामध्ये आपण लोणचं बनवत असतो. कैरीचं लोणचं जास्त दिवस टिकवण्यासाठी त्यामध्ये तेल आणि मीठ जास्त घालावे, त्यामुळे लोणचं खूप दिवस म्हणजेच वर्षभर टिकून राहतं. टीप नंबर दहा, तांब्या पितळेची भांडी जर खूपच काळी पडली असेल तर लिंबाने घासावी, भांडी लवकर चकाचक होतात. टीप नंबर अकरा, उन्हाळ्यामध्ये लसूण लवकर खराब होतो, त्यासाठी ल पा लसूण पातीचा असेल तर वरती टांगून किंवा बांधून ठेवावा, लसूण खूप दिवस टिकतो. टीप नंबर बारा, अंडी लवकर उकडण्यासाठी पाण्यामध्ये मीठ टाकून उकडावी, त्यामुळे अंडी लवकर उकडतात आणि टरफलसुद्धा पटकन निघते. हा प्रयोग नक्की करून बघा. टीप नंबर तेरा, कपाटाची किंवा आरशाची काच पुसण्यासाठी थोडासा पाण्याचा शिपका मारून पेपरने किंवा कागदाने पुसावी, त्यामुळे काच एकदम स्वच्छ पुसली जाते आणि डागसुद्धा राहत नाहीत. टीप नंबर चौदा, वाळलेलं खोबरं जास्त दिवस टिकून राहण्यासाठी उन्हामध्ये वाळवून तुरीच्या डाळीमध्ये ठेवावे, त्यामुळे लवकर खोबरं जे आहे ते खराब होत नाही, बुरशीसुद्धा लागत नाही. टीप नंबर पंधरा, चपाती एकदम मऊ लुसलुशीत होण्यासाठी पीठ मळून झाल्यावर थोडंसं तेल टाकून तेलामध्ये पुन्हा मिक्स करावे पीठ, त्यामुळे चपात्या एकदम मऊ लुसलुशीत होतात आणि नरम नरमसुद्धा राहतात. टीप नंबर सोळा, मसाले वर्षभर टिकवण्यासाठी त्यामध्ये दोन तीन बिब्बे ठेवावे, त्यामुळे मसाल्यांना आळी जाळी न लागता मसाले वर्षभर चांगले राहतात. टीप नंबर सतरा, रोजच्या जेवणासाठी लसूण आपण वापरत असतो, परंतु रोज लसूण सोलायला वेळ लागतो, त्यासाठी एखाद्या काचेच्या बरणीमध्ये वेळ असेल तेव्हा लसूण सोलून ठेवावा, वापरताना पटकन घेता येतो. टीप नंबर अठरा, कडधान्य जास्त दिवस टिकवायचे असेल तर त्यामध्ये चुलीतील राख किंवा कडुलिंबाची पाने ठेवावी, त्यामुळे कडधान्य जास्त दिवस टिकून राहतात, कीड लागत नाही. टीप नंबर एकोणीस, तूप कढवताना चांगला सुगंध यावा यासाठी त्यामध्ये एक दोन तुळशीची पानं टाकावी, त्यामुळे तुपाचा सुगंध खूप छान येतो, तसेच तूप जास्त दिवससुद्धा चांगले राहते. टीप नंबर वीस, सुरी, चाकू किंवा विळी बोदड झाली असेल तर धार नसेल राहिली तर त्यावरती आंबट फळ जसं की लिंबू, संत्री, मोसंबी, कैरी चिरावी, धार लगेच येते. तर कशा वाटल्या तुम्हाला आजच्या ह्या टिप्स नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.